दुबईतील आंतरराष्ट्रीय बुडोकन कराटे स्पर्धेत ठाण्याचा आर्यन कनोजिया ठरला सुवर्णपदक विजेता. ठाण्यातील सेंट जॉन बाप्टिस्ट स्कूलमध्ये शिकत असलेला आर्यन मनोज कनोजिया हा कराटेपटू आंतरराष्ट्रीय बुडोकन कराटे स्पर्धेत देशाचं नेतृत्व करताना सुवर्णपदक विजेता ठरला आहे. त्याच्या यशाबद्दल देशभरात त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. दुबई येथे आयोजित दुबई बुडोकन कप दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत जगभरातील सोळा देशांमधून आठशे अठ्ठावीस स्पर्धक सहभागी झाले होते. यामध्ये U A E, Japan, Kuwait, Saudi Arab, Kazakhstan, चीन, Japan, Nepal, Pakistan, Oman, Philippine, Indonesia, Bhutan, U K आणि ऑस्ट्रेलियातील स्पर्धक सहभागी झाले होते. यात भाग घेणारा ठाणे शहरातील चंदनवाडी विभागात राहणारा आणि सेंट जॉन स्कूलमध्ये चौथी इयत्तेत शिकणारा विद्यार्थी आर्यन मनोज कनोजियाने त्याचे प्रशिक्षक फराज सर यांच्या प्रशिक्षणात भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. त्याच्या यशाबद्दल ठाणे शहरात त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
मतदानासाठी आपण एकमेकांना प्रोत्साहन देऊया आणि मतदानाची टक्केवारी वाढवूया, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आवाहन. महापालिकेने तयार केलेल्या मॅस्कोटने दिला मतदानाचा संदेश. येत्या वीस मे रोजी आपल्याकडे लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. या मतदानाची टक्केवारी वाढविणे आवश्यक आहे. त्यामुळे आपण मतदानासाठी एकमेकांना प्रोत्साहन देऊया आणि मतदानाची टक्केवारी वाढवूया, असे आवाहन ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी नमो ग्रँड सेंट्रल पार्क येथे नागरिकांना केले. महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी पर्यटक आणि ठाणेकर यांच्यात सध्या चर्चेत असलेल्या नमो ग्रँड सेंट्रल पार्कला भेट दिली. कोलशेत येथे सुमारे वीस एकरच्या सुविधा भूखंडावर ठाणे महानगरपालिकेसाठी हे पार्क कल्पतरू डेव्हलपर्स यांनी विकसित केले आहे. या पार्कची पाहणी आयुक्त राव यांनी केली. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांशी आयुक्त राव यांनी संवाद साधला. सोबत मतदानाचा संदेश देणारा ईव्हीएमच्या रूपातील मॅस्कोट शुभंकरही होता. मतदान हे नागरिकांचे कर्तव्य आहे, त्यामुळे आपण ते पार पाडले पाहिजे, त्यात हयगय नको, असे यावेळी आयुक्त राव यांनी सांगितले.
या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त तुषार पवार, मनीष जोशी, जी जी गोदेपुरे, दिनेश तायडे, अनघा कदम, सचिन पवार, सहाय्यक आयुक्त महेश आहेर, उपनगर अभियंता विकास ढोले, शुभांगी केसवानी, गुणवंत झांबरे, वृक्ष अधिकारी केदार पाटील, कार्यकारी अभियंता मोहन कलाल, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे आदी उपस्थित होते. नागरिकांनीही या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिला. तसेच आपापल्या गृहनिर्माण संस्थांमध्ये मतदान जागृतीविषयी सुरू असलेल्या उपक्रमांची माहितीही नागरिकांनी दिली. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
राज्यात विविध ठिकाणी महिलांसाठी हिरकणी कक्ष सज्ज. अवैध दारू विक्रीला रोख बसवण्यासाठी उत्पादन शुल्क विभागात पुरुष अधिकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच महिला वर्गही तितक्याच क्षमतेने कर्तव्य बजावताना दिसत असून ठाणे उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात आता महिला अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र हिरकणी कक्ष निर्माण केला आहे. चांगल्या सोयीसुविधा असणाऱ्या कक्षात महिलांना आधार ठरणार आहे. राज्यातील सार्वजनिक शैक्षणिक संस्था, कार्यालय किंवा कंपन्या जेथे महिला मोठ्या संख्येने काम करतात अशा ठिकाणी हिरकणी कक्ष निर्माण करण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. त्यामुळे सरकारी, निमसरकारी कार्यालय, बस स्टँड आदी परिसरात हिरकणी कक्ष स्थापन झाले आहेत. आता ठाणे उत्पादन शुल्क विभागाने महिला कर्मचाऱ्यांची सुसज्ज हिरकणी कक्ष तयार केला असून त्याची माहिती जिल्हा अधीक्षक डॉक्टर निलेश सांगडे यांनी दिली.
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे कार्यालयामध्ये आम्ही हिरकणी कक्ष स्थापन केलेला आहे. या विभागामध्ये, या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या समस्या आणि अडचणी याचा आम्ही विचार करून हिरकणी कक्षाची स्थापना केलेली आहे. महिलांना ज्या पद्धतीने शासकीय ठे कामकाजाच्या ठिकाणी असणाऱ्या सोयीसुविधा आणि त्यांच्या वैयक्तिक अडचणी या सगळ्या गोष्टींचा विचार करून एक हिरकणी कक्ष स्थापन करण्यात यावा असं मला प्रकर्षाने जाणवलं. त्या अनुषंगाने आम्ही हिरकणी कक्षाची स्थापना केली. या कार्यालयाच्या अधीनस्थ काम करणाऱ्या सर्व महिला अधिकारी व कर्मचारी आहेत या हिरकणी कक्षाचा लाभ घेत आहेत आणि त्याच्यापासून त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. त्यांच्या दैनंदिन वैयक्तिक अडीअडचणी, वैयक्तिक त्यांच्या गरजा या हिरकणी कक्षाच्या माध्यमातून परिपूर्ण होत आहेत आणि हिरकणी कक्ष हा अतिशय सुसज्ज आणि अद्ययावत पद्धतीने आम्ही तयार केलेला असून त्याचा आमच्या कार्यालयातील सर्व महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फायदा होत आहे.
विभागीय कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावर हिरकणी कक्ष असून यामध्ये महिलांना आवश्यक सर्व सोयीसुविधा दिल्या जाणार आहेत. स्तनदा माता, गरोदर महिला, सहा वर्षांखालील मुले आणि त्यांच्या मातांना याचा उपयोग होणार आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
जुन्नर तालुक्यात एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प, सर्व शाळांमधून बिया संकलन मोहीम, गटशिक्षणाधिकारी अनिता शिंदे यांचे आवाहन. जुन्नर तालुक्यातील सुमारे साडेतीनशे जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस खाजगी अनुदानित विना अनुदानित शाळा विद्यालय आहेत. या सर्व शाळांच्या मदतीने सुमारे पन्नास हजार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून बीज संकलनाचा उपक्रम जुन्नर तालुक्यात राबविण्यात येणार आहे. लवकर शाळांना उन्हाळी सुट्ट्या लागत असून जास्तीत जास्त शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून बीज संकलन करण्यात येणार आहे. शाळा स्तरावर जमा होणाऱ्या बिया द्वारा रोप निर्मिती करून अथवा सीड बॉल तयार करून प्रति विद्यार्थी दोन झाड लावल्यास जुन्नर तालुक्यामध्ये एक लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प करावा, असे मत जुन्नरच्या गटशिक्षणाधिकारी अनिता शिंदे यांनी व्यक्त केले. अमरापूर बीटमधील सर्व शिक्षकांना मार्गदर्शन करताना आगर विठ्ठलवाडी येथे त्यांनी हे आवाहन सर्व विद्यार्थी आणि पालक शिक्षक यांना केले आहे. सर्व शिक्षकांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या मदतीने येणाऱ्या उन्हाळी सुट्टीच्या काळात बीज संकलनाची मोहीम राबवावी. याद्वारा जास्तीत जास्त देशी आणि स्थानिक प्रजातींच्या वृक्षांच्या बिया संकलित करण्यात याव्यात. संकलित करण्यात आलेल्या बिया शाळा स्तरावर एकत्रित करून पुढील शैक्षणिक वर्ष सुरू होताना सीडबॉल तयार करणे, त्याचबरोबर छोटी रोपवाटिका तयार करून या बियांच्या माध्यमातून जास्तीत जास्त रोपांची निर्मिती शाळा गाव स्तरावर करावी असा उद्देश यामागे आहे.
याकरिता सर्व ग्रामपंचायतीतर्फे आवश्यक ते सहकार्य करावे अशी सूचना सचिन सूर्यवंशी, गटविकास अधिकारी यांनी सर्व ग्रामपंचायत यांना केली आहे. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त तापमानाचा विचार करता आपण सर्वांनी तापमान वाढ रोखण्यासाठी जास्तीत जास्त वृक्षारोपण करणे, वृक्ष संगोपन करणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. जून महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्येच एकाच वेळी संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये सीडबॉल तयार करणे आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर लवकरात लवकर नियोजनपूर्वक प्रति विद्यार्थी किमान दोन वृक्ष लावणे आणि संगोपन करणे असे नियोजन करण्यात येत आहे. हिरडा, बेहडा, कडुलिंब, वड, पिंपळ, उंबर यासारख्या स्थानिक वृक्षांबरोबरच आंबा, जांभूळ, चिंच, बोर यांसारख्या फळवृक्षांचीही लागवड करणे याबाबत सर्वांना सूचित करण्यात आले आहे. शालेय परिसरात जागा उपलब्ध नसेल तर गाव पातळीवर असणाऱ्या रिकाम्या जागा, गावरान जमिनी, वनक्षेत्र अथवा शेताचे बांध अशा ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या मदतीने किमान दोन झाडे लावून त्यांचे वर्षभर संगोपन करावे असे आवाहन सर्वांना करण्यात आले आहे. या कामी गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी यांनी सर्व शासकीय विभाग यांनी पुढाकार घेण्याचे आवाहन केले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुशीला डुमरे, विष्णू धोंडगे, विस्ताराधिकारी वसंत फापाळे, पांडुरंग भोरले हे केंद्रप्रमुख उपस्थित होते. निसर्ग अभ्यासक यश मस्करे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. पांडुरंग भोरले यांनी उपस्थितांचे आभार मानले. आगर विठ्ठलवाडीचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर मोरे यांनी सर्वांचे स्वागत केले. याप्रसंगी मोहन नाडेकर, उमेश शिंदे, उत्तम आरोटे, नितीन जढर, वैभव सदाकाळ, किरण पवार, छाया वाळुंज, सुनीता वामन, हेमलता गरीबे आदी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.